नमस्कार, मी भारती श्रेयाज किचन मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे biscuit बर्फी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी बोरबोनचे दोन biscuit पुडे घेतलेत. मिल्क पावडर घेतली आहे मी, दोन पॅकेट घेतलेत मिल्क पावडरचे. बदामाचे काप. इथं मी दीड वाटी शेंगदाणे घेतलेत. ह्या वाटीने दीड वाटी शेंगदाणे घेतलेत. हे कडक बारीक गॅसवरती कडक भाजून त्याची साल काढून घेतली. एक दीड वाटी शेंगदाण्याला एक वाटी साखर, वेलची पावडर, दूध घेतलंय अर्धी वाटी आणि तीन चार चमचे तूप घेतलंय. हे आपण घेतलेले बोरबोन biscuit आपण फोडून घेऊ. तुम्हाला जो आवडतो तुमच्या आवडीनुसार biscuit तुम्ही चेंज करू शकताय, पण चॉकलेट फ्लेवरचंच biscuit घ्या. हे बघा, हे biscuit चे असे तुकडे करून आपण मिक्सरला बारीक पावडर करून घेऊ. शेंगदाण्याचे पण आपण थोडेसे बारीक करून घ्यायचे शेंगदाणे. मिक्सर बंद चालू करून आपण करायचं, कारण जर तुम्ही एकसारखा मिक्सर चालू ठेवून शेंगदाण्याचे कूट बारीक केलं तर ते एकदम बारीक होईल आणि अशी बर्फी आपली व्यवस्थित लागणार नाही, एकदम चिकट अशी बर्फी होईल. त्यासाठी आपण मिक्सर बंद चालू करायचा आणि मग शेंगदाणे आपण बारीक करून घ्यायचे. हे बघा, आपण biscuit ची पण अशी पावडर करून घेतली छान आणि हे कूट पण आपण बारीक करून घेतलेत असे. आता आपण पाक करायला घेऊ. हे बघा, आपण एक वाटी साखर घेतलेली, साखर टाकू. एक वाटी साखरेला आपण अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. आपल्याला एक तारीख किंवा दोन तारीख पाक करायचा नाही, फक्त हे आपल्याला साखर वितळून फक्त हे चिकट असं झालं पाहिजे. एक तारीख किंवा दोन तारीख पाक केला तर आपला म्हणजे बर्फी एकदम कडक अशी होईल.
हे बघा, आपली साखर छान अशी वितळते. हे बघा, आपलं साखर पूर्ण वितळली आणि आपला पाक असा चिकट झालाय. आपण गॅस बंद केलाय. त्यामध्ये आपण अगोदर मिल्क पावडर कुटामध्ये मिक्स करून घेऊ. मिल्क पावडरनं बर्फीला आपल्या छान अशी टेस्ट येते. हे बघा, हे असं एकदम कुटामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आता गॅस बंदच केलाय. आपण हे पाकामध्ये अगोदर कूट मिक्स करून घ्यायचं. हे अशी बर्फी खूप छान अशी लागते. हे बघा, हे आपण मिक्स केलंय. आता आपण गॅस चालू करून घेऊ. हे छान असं आपण हलवत राहायचं. असा छान गोळा बनतोय. आपण जे तूप घेतलेलं ते तूप ह्या ताटाला आपण लावून घेऊ. हे बघा, आपण ताटाला असं तूप लावून घेतले. त्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊ आपण. त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकू थोडीशी. हे बघा, आपली वेलची पावडर छान मिक्स झाली. आपण हा आता जे मिश्रण आहे हे आपण काढून घेऊया. असा छान गोळा झाला की आपण हे मिश्रण काढून घ्यायचं. हे बघा, छान असा गोळा झालाय. आपण मिश्रण काढून घेऊ. हे बघा, आपण हे मिश्रण काढून घेतलं. हे आपण असं थोडस जेवढे म्हणजे साईजची तुम्हाला बर्फी पाहिजे तसं आपण हे मिश्रण थोडंसं असं थापून घेऊ. हे मिश्रण असंच आपण थोडा वेळ थंड व्हायला ठेवू. तोपर्यंत आपण हे मिश्रण थंड होऊस तर आपण हे biscuit चा चुरा घेतलेला तो आपण भिजवून घेऊ. हे बघा, हे आपण biscuit बारीक करून घेतले. त्यात आपण थोडं थोडं दूध टाकून हे मळून घ्यायचं.
जास्त पातळ असं मळायचं नाही हा गोळा, एकदम घट्टसर असा मळून घ्यायचा. हे बघा आपला गोळा छान असा मळून झालाय. हे बघा हे आपलं biscuit चं पीठ असं भिजवून झालंय. हे बघा असं छान गोळा तयार आहे. हे बघा biscuit चा आपण जे गोळा बनवून घेतलाय तो आपण आता हे शेंगदाणे बर्फीवर ठेवून देऊ. हे थंड झाले, आपण आता त्याच्यावरती हे biscuit चं मिश्रण ठेवून देऊ. जर तुम्हाला उपवासासाठी करत असाल तर biscuit चं वरती लेअर लावायचा नाही. हे बघा छान असं पसरून घ्यायचं. त्याच्यावरती आपण आता बदामाचे काप घेतलेले काप टाकू. बदामाचे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. हे बघा हे असंच एक थोडा वेळ सेट व्हायला ठेवून देऊ. हे बघा आपली शेंगदाणा biscuit बर्फी तयार झाली. आपण हे कट करून बघू. हे असे आपण छान असं कट करून घेऊ. हे बघा असे छान आपण कट करून घेऊ. तुम्हाला लगेच खायचे असेल तर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही कट करू शकताय. हे बघा आपले बर्फी आपण कट करून घेतली, खूप छान झाली. पण नक्की असे ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा हे आपली शेंगदाणा biscuit बर्फी तयार आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक नक्की करा आणि तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, खायला पण खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.